सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर गावात चोरी, भांडणतंटे, गावात येणारे अवैध दारू अशा अनेक गोष्टीला आळा बसावा यासाठी गावातील युवकांनी गाव सुधार समितीच्या माध्यमातून गावात दोन लाखांची लोकवर्गणी गोळा करून गावात सात ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. यामुळे गावात होणाऱ्या सर्व बारीक सारीक घडामोडींवर आता गावकऱ्यांचे लक्ष राहणार आहे. सीसीटीव्हीमुळे गावातील गुन्हेगारी कमी होण्याबरोबर अवैध धंद्यांना मोठ्या प्रमाणात आळा बसेल असा विश्वास अक्कलकोटचे पोलीस निरीक्षक सूरज बनकर यांनी व्यक्त केली आहे. कुरनूर गावाने केलेला या स्तुत्य उपक्रम आहे, त्यामुळे गावाची सुरक्षितता वाढली आहे. या उपक्रमासाठी जे जे सहकार्य प्रशासनाकडून अपेक्षित आहे ते करण्यास कटिबद्ध असून अक्कलकोट तालुक्यात सर्व ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा उपक्रम राबवणार आहे, असे मत अक्कलकोटचे तहसीलदार स्नेहा उबाळे यांनी यावेळी सांगितले.
गेल्या तीन महिन्यापासून आम्ही गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं काम चालू केलेलं आहे. गेल्या तीन महिन्यामध्ये अथक परिश्रम आम्ही या सी सी टी व्ही कॅमेऱ्यासाठी केलेला आहे. गावातील दारूमुक्त व्हावं, गावात अश्लील चाळे किंवा अश्लील प्रकार होऊ नये, गाव तंटामुक्त व्हावं आणि गावामध्ये एक चा चांगली सुधारणा, गावाकडे एक प्रशासनाचं बघण्याचं धोरण बदलावं यासाठी आम्ही गावात गेल्या तीन महिन्यापासून काम करून लोकवर्गणीतून दोन लाख रुपये खर्च करून गावामध्ये सात कॅमेरे आम्ही गावामध्ये फिटिंग केलेलं आहे.
तसंच अक्कलकोट पूर्ण तालुक्यामध्ये पण आपण जेवढी काही गावं आहेत तिथे राबवण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी बनगर साहेबांची नेहमीच आपल्याला साथ असते, पोलीस प्रशासन सदैव आमच्यासोबत आहे. तसंच या म्हणजे गावातील जे पण काही तरुण वर्ग आहेत त्यांची देखील आम्ही मदत घेणार आहोत. कशी संकल्पना राबवली, काही काही त्यांना अडचणी आल्या आणि त्या सगळ्या अडचणी दूर करून हा स्तुत्य उपक्रम आपण तालुक्यात राबवण्याचा नक्कीच प्रयत्न करूया.
मी सर्वात प्रथम मी अक्कलकोट शहरामध्ये एक कुठे कुठेतरी गुन्हेगारी कमी व्हावी, प्रॉपर्टी ऑफेन्स कमी व्हावे, बॉडी ऑफेन्स कमी व्हावे म्हणून मी लोकवर्गणीतून सुरू केलं आणि जवळजवळ आज अक्कलकोट शहरामध्ये अठ्ठेचाळीस कॅमेरे बसवलेले आहेत. तर तीच सुरुवात ग्रामीण भागातसुद्धा सुरू करावी. मला कुरनूरमध्ये या ठिकाणचे जे काय तरुण वर्ग आहे त्यांनी मला चांगलं सहकार्य केलं आणि ह्या इथल्या लोकांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या पुढाकारानं या ठिकाणी जवळजवळ सात ते आठ कॅमेरे या ठिकाणी बसवलेले आहेत.
Zulfikar Watto, Seven Star News, Solapur.